तर नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो एक तुमच्यासाठी छोटासा ब्लॉग. मी जात आहे हरिहर किल्ल्यावरती आणि हे तुम्ही पाहू शकता की ब्रह्मगिरी पर्वत आहे, रिक्षा जाताना मला दिसलं आहे. आणि वाटेतच तुम्हाला असे छोटे मोठे वॉटरफॉल पाहायला मिळतील. आणि आपल्याला रिक्षावाल्यांनी या पॉईंटला सोडलेलं आहे. इथून आपण पायी समोर ट्रॅक पूर्ण करणार आहोत, जे की तुम्हाला पाहू शकता की कसं वातावरण आहे पावसाळ्यात. आणि जो हरिहर किल्ल्याचा ट्रॅक आहे तो या ठिकाणाहून सुरुवात होते. तर आपण हा ट्रॅक सुरू करणार आहोत. आणि वरती तुम्ही पाहू शकताय की हरिहर किल्ला थोडा धुक्यात थोडा थोडा दिसतोय. आणि आपण अगदी किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहोत. इथूनच किल्ल्याच्या मूळ पायऱ्या सुरू होतात, ज्या की 90 अंशाच्या सरळ वरती आहेत. आणि याच ठिकाणी घाटमाथ्यावर सूर्य दिसतोय आपल्याला. हा ट्रॅक खूप असा अवघड असा ट्रॅक आहे, जो की पावसाळ्यात वातावरण असल्यामुळं आणि पाऊस येत असल्यामुळं की पाय सटकतात चढताना, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि आम्ही हा ट्रॅक पूर्ण करून घाटमाथ्यावर आलेलो आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती धुकं दिसते खाली. आणि या सगळ्या व्ह्यूचा छोटासा आनंद घेताना मी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.